गणपतीच्या धार्मिक उत्सवाला आता आधुनिक तंत्रज्ञानाची जोड. अकोल्यात रोबोट करत आहे गणेशाची पूजा, विधी व प्रसाद वाटप. गणेशाच्या पूजेला आता आधुनिक तंत्रज्ञानाची जोड मिळाली आहे. अकोल्यात रोबोट गणेशाची पूजा विधी पार पाडत आहे. सध्या देशभरात गणेशोत्सवाची धूम सुरू आहे. मोठ्या उत्साहात गणरायाचं स्वागत करण्यात आलं. मात्र गणेशाच्या धार्मिक उत्सवाला आता आधुनिक तंत्रज्ञानाची जोड मिळाली आहे. गणरायाला फूल वाहणारे, म- गणेशाचे मंत्रोच्चार करणारे, घंटी वाजवणारे, एवढंच नव्हे तर आरतीसह प्रसाद वाटणारे हे सर्व रोबोट पाहून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, वाटणारच, कारण आता सर्व पूजा विधी कामं रोबोटने आपल्या हाती घेतली आहेत. अकोल्यातील I T S technical learning केंद्रात श्री गणेशाची स्थापना करण्यात आली आणि गणेशाच्या पूजा विधीला या केंद्रानं आधुनिक तंत्रज्ञानाची जोड दिली आहे. दरवर्षी I T S technical learning केंद्र वेगवेगळ्या देखावे साकारत असते. मात्र यावर्षी त्यांनी तळागाळापर्यंत आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रचार प्रसार घडवला. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती पोहोचावी यासाठीच हा रोबोटचा देखावा साकारलाय. बुद्धीची देवता श्री गणेशाच्या धार्मिक उत्सवाला आधुनिकतेची जोड दिल्याने ज्ञान आणि विज्ञानाचा संगम या ठिकाणी नागरिकांना पाहायला मिळत आहे. हा अनोखा संगम पाहण्याकरता नागरिक आकर्षित होत आहेत. रोबोट हे गणेशाची पूजाविधी पार पाडत असल्याचा अविस्मरणीय नजारा पाहण्यासाठी आपसुकच या ठिकाणी गणेश भक्त खेचले जातात. गणराया बुद्धीची देवता आहे असं म्हटलं जातं आणि तळागाळात विज्ञान पोहोचवण्यासाठी अशा प्रकारच्या तांत्रिक देखाव्याची गरज आहे.
तंत्रज्ञानाचा प्रसार जो आहे तो आम्ही खूप वर्षांपासून करतो आहे. रोबोटिक्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्या सगळ्या ज्या टेक्नॉलॉजी आहेत ह्या आपल्या समाजापर्यंत पोहोचणं गरजेचे आहेत, कारण भारत या सगळ्यांमध्ये खूप मागे आहे. पण आपल्या भारतामध्ये जर ह्या सगळ्या गोष्टींना पुढे न्यायचं असेल तर त्यासाठी गरज आहे ती आपल्या लोकांना काय आवडते त्या माध्यमातून हे सगळं पोहोचवण्याची. आणि अध्यात्म, गणपती बाप्पा हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. म्हणून दरवर्षी जी आम्ही थीम करतो वेगवेगळ्या, त्यामध्ये यावर्षी आम्ही विचार केला की आपल्या अकोल्यामध्ये रोबोटिक्सच्या पद्धतीने रोबोटिक्सचा वापर करून, रोबोटचा वापर करून आपण गणपतीची आरती आणि आराधना करावी आणि या माध्यमातून लोकांना गणपती बाप्पाचा जो प्रसाद आहे तो सगळ्यांपर्यंत पोहोचवावा. असाच तंत्रज्ञानाचा प्रसार प्रचार व्हावा आणि आपल्या भारतातल्या, आपल्या अकोल्यातल्या मुलांना, स्टुडंटपर्यंत हे सगळे विचार पोहोचवावे, हाच आमचा एक छोटासा संकल्प आहे, विचार आहे. धन्यवाद.
विद्येची देवता म्हणून गणरायाची सर्वत्र पूजा केली जाते आणि आज खरंच मला अकोल्यात जेव्हा ज्या ठिकाणी रोबोटच्या माध्यमातून ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानाचा वापर करून गणेशाची आराधना केल्याचं जाणवलं तेव्हा मला खूप आनंद झाला की बुद्धी आणि ज्ञान जे आहे ते अधिक आधुनिक असलं पाहिजे. त्या माध्यमातून काजल राजवैद्य यांनी जो या ठिकाणी आरास केली गणरायाची, ती इतकी उत्साहापोटी मी या ठिकाणी आलो की त्या माध्यमातून ज्ञान विज्ञानाचं आणि बुद्धीचं जे गणरायाला आपण पूजन करत असतो ते निश्चितच बुद्धीचं ज्ञानाचं तेच त्यांच्या माध्यमातून मला या ठिकाणी दिसून आलेलं आहे.